नमस्कार, Kitchen 705 Marathi आपलं खूप खूप स्वागत. आज मी तांदळाची खीर करणार आहे. हे बघा, तांदूळ मी 2 तास आधी भिजत घातले. अर्धी वाटी तांदूळ घेतले होते, 2 तास आधी भिजत घातले. बघा, विलायची पावडर, थोडे बदाम, पिस्ता, काजू, अर्धी वाटी साखर आहे, अर्धा लिटर दूध आहे. हे बघा, सर्वात आधी दूध गरम करायला ठेवते. दुधाला उकळी येऊ देते, तोपर्यंत तांदूळ मिक्सीमध्ये बारीक करून घेते. अगदी थोडं पाणी घालते. हे बघा, बारीक वाटून घेतलं. हे बघा, दूध उकळी आलं. आता हे तांदळाचं वाटण लावून घेते. थोडं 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 असं लावायचं आणि हलवत राहायचं. हे बघा, असं गॅस कमीच ठेवायचा, मीडियमपेक्षा पण कमी ठेवायचा. कमी गॅसमध्ये शिजू द्यायचं. लवकर होते ही खीर तांदळाची. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. हे बघा, घट्ट येते थोड्या वेळाने. आता याला 5-7 मिनिट कमी गॅसमध्ये शिजू देते. हे बघा, आता ह्यामध्ये थोडी आधी शिजू द्यायचं 5-7 मिनिट, नंतर साखर घालायची. अर्धी वाटी तांदूळ आहे, अर्धी वाटी साखर घेतली. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण आवडीनुसार वाढवू शकता. हे बघा, विलायची पावडर घालते थोडं, थोडे काजू बदामचे काप, थोडे काजू घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातले तरी चालते. 2-3 मिनिट आणखी शिजू देते. हे बघा, हे बघा, थोडी चारोळी घालते यामध्ये. थोडी पातळ ठेवायची. सुरुवातीला कशी पातळ पातळ दिसते, पण नंतर काही वेळाने खूप घट्ट येते. घट्ट झालं तर काय करायचं, थोडं दूध घालून द्यायचं. छान झाली आता बघा, इतकी घट्ट ठेवायची. असं चमचाला लागली पाहिजे. गॅस बंद करते, बाउलमध्ये काढून घेते. बघा, थोडंसं डेकोरेशन करते. हे बघा, तांदळाची खीर खूप छान होते. अशा पद्धतीनं करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.